नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का, एवढा मजबूत आणि तरी हलका असलेला धातू कोणता, ज्यामुळे विमान आकाशात उडतात, रॉकेट आकाशात पोहोचतात आणि आपल्या शरीरातल्या हाडांना आधार देणारे इम्प्लांट्स तयार होतात, तो धातू म्हणजे titanium. तर चला तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण या मजबूत धातूविषयी, titanium धातूविषयी. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जाणून घेणार आहोत असा कोणता धातू आहे मजबूत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. टायटॅनियमचं रासायनिक चिन्ह आहे Ti, अणुक्रमांक आहे 22. हे ट्रान्झिशन metal गटातील धातू आहे. पृथ्वीच्या पृष्ठभागावर 9व्या क्रमांकाचा सर्वाधिक आढळणारा धातू म्हणजे titanium. याचा रंग आहे रुपेरी, गरडसर म्हणजे सिल्वर ग्रे कलरचा आहे. याचे वैशिष्ट्ये हलके, पण हा मजबूत धातू आहे. मग या मजबूत धातूचा शोध कोणी लागला? एक 1791 मध्ये ब्रिटिश धर्मगुरू आणि शास्त्रज्ञ विल्यम ग्रेगर आणि कॉर्नवॉल UK मध्ये काय काय आलं, टायटॅनियमचं शोधलं. titanium हे नाव ग्रीक पुराणातील टायटन देवावरून दिलं होतं, कारण हा धातू देवासारखा मजबूत आहे. सुरुवातीला शुद्ध स्वरूपात मिळवणं कठीण होतं आणि 1910 नंतर त्याचं औद्योगिक उत्पादन काय झालं, शक्य झालेलं. मग अशा धातूचे गुणधर्म काय? या धातूचे गुणधर्म स्टीलपेक्षा 45% कमी आहे. काय? डेन्सिटी. याची स्ट्रेंथ आहे, मजबूती आहे स्टील सारखीच, पण त्याहूनही जास्त आहे. अतिशय मजबूत धातू आहे. याचा मेल्टिंग पॉईंट आहे 1668 डिग्री सेंटीग्रेड, म्हणजे खूप उष्णता हा धातू काय करू शकतो, सहन करू शकतो. कोरोजन रेजिस्टन्स, समुद्राचं पाणी, आम्ल आणि हवेचा परिणाम यापासून पूर्णपणे काय आहे, हा सुरक्षित आहे. आणि नॉन टॉक्झिक आणि बायोकॉम्पॅटेबल असल्यामुळं मानवी शरीरामध्ये याचा काय करतं, अवयव म्हणून उपयोग पण केला जातो आणि मानवी शरीरातील सर्वात सुरक्षित धातू म्हणून ओळखला जातो. माझा धातू आढळतो कुठं? पृथ्वी titanium कधीही शुद्ध स्वरूपात आढळलेला नाही. तो इल्युमिनेट FeTiO3 आणि रुटिल TiO3 या खनिजापासून मिळतो. इल्युमिनेट आणि रुटिल. सर्वाधिक उत्पादन चीन, जपान, रशिया, अमेरिका आणि भारतामध्ये होतं याचं. भारतात titanium प्रामुख्याने केरळ, ओडिसा आणि तमिळनाडू याच्या किनाऱ्यावर. सध्या तरी उद्योग वापरामध्ये सगळ्यात जास्त होतो. याचा वापर सगळ्यात जास्त एरोस्पेसमध्ये होतो, कारण अंतराळ आणि विमानं तयार करण्यासाठी, हेलिकॉप्टर्स, रॉकेट्स यांचे हलके पार्ट्स मजबूत बनवण्यासाठी, अवकाशातील इंजिन आणि स्पेस शटलचं कवच तयार करण्यासाठी काय केलं जातं, टायटॅनियमचा वापर केला जातो. मेडिकल आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये काय केलं जातं, आर्टिफिशियल बोन्स, जॉईंट्स तयार करण्यासाठी, डेंटल इम्प्लांट्स करण्यासाठी, कारण शरीर त्याला काय करत नाकारत नाही, कारण आपल्या शरीरामध्ये त्याला काय करतात, घेतलं जातं. पेसमेकरमध्ये देखील जास्त करून काय वापर केला जातो. याचा जास्तीत जास्त वापर मरीन इंडस्ट्रीमध्ये पण केला जातो. समुद्र उद्योगामध्ये जहाजांचे काय पंखे तयार करण्यासाठी, प्रॉपेलर तयार करण्यासाठी किंवा पाणबुड्या, कारण गंज लागत नाही, कारण सगळ्यात हाय कुठल्या धातूचा कुठल्याच वस्तूचा परिणाम याच्यावरती होत नाही. त्यामुळे काय जहाजांचे पंखे तयार करण्यासाठी, प्रॉपेलर तयार करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. तसेच स्पोर्ट क्षेत्रामध्ये पण टायटॅनियमची सायकल, गोल्फ ग्लव्स किंवा टेनिस रॉकेट्स.
तयार करण्यासाठी याचा वापर केला जातो. डेली लाईफमध्ये पण आपण काय करतो, याचा वापर करतो. जसं की चष्म्याचे फ्रेम आहेत, घड्याळे आहेत आणि मोबाईलचे कवच पण याच्यापासून काय केले जातात, बनवले जातात. टायटॅनियमपासून टायटॅनियम डायऑक्साईड हे महत्त्वाचं संयुग काय होतं, तयार होतं. तो कसा तयार होतो? तो त्याचा रंग पांढरा आहे, तो UV protection आहे, टूथपेस्टमध्ये व्हाईटनिंग एजंट म्हणून त्याचा काय केला जातो, वापर केला जातो आणि फूड इंडस्ट्रीमध्ये E171 नावाने काय केला जातो, उपयोगात आणला जातो. टायटॅनियम डायऑक्साईड अतिशय महत्त्वाचा संयुग आहे, जे की टायटॅनियमपासून तयार होतो. Titanium का विशेष आहे? इतर धातूपेक्षा हा का विशेष आहे? कारण इतर धातूपेक्षा हलके पण काय मजबूत आहे, गंज प्रतिरोधक आहे, शरीरासाठी सुरक्षित आहे, अवकाश, पाणी, पृथ्वी कुठेही वापरता येतो. म्हणूनच टायटॅनियमला metal ऑफ the future म्हणतात. Metal of the future is the titanium. मग याचा भविष्यात उपयोग कसा होणार आहे? स्पेस कॉलनीजमध्ये चंद्र आणि मंगळावर जर घर बांधायचं असेल तर स्पेस कॉलनीमध्ये पण आपण याचा उपयोग करू शकतो. नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये आणखी हलकी पण मजबूत साधनं तयार करण्या टेक्नॉलॉजी म्हणजे नॅनो टेक्नॉलॉजी आहे, त्याच्यामध्ये आपण हलकी अतिशय मजबूत साधनं तयार करू शकतो. मेडिकल ॲडव्हान्समेंटमध्ये म्हणजे मेंदू आणि हृदयासारख्या इम्प्लांट जर करायचं असेल तर आपल्याला मेडिकल ॲडव्हान्समेंटमध्ये पण याचा वापर करता येतो. तर म्हणूनच मित्रांनो, titanium हा केवळ धातू नाही तर भविष्यातला तंत्रज्ञानाचा पाया आहे. तुम्हाला हा विषय आवडला असेल तर brain boom Marathi like, share आणि सबस्क्राईब करा, कारण इथे मिळेल तुम्हाला विज्ञानाची भन्नाट माहिती, ती तुमच्या भाषेत, अगदी मराठी.